नमस्कार प्रिय दर्शकांनो, का आपण खूपदा असा अनुभव केला आहे की जीही मंडळी आपल्या आजूबाजूला बसतात, आपले मित्रपरिवार असू द्या, घरातले कुठलेही मेंबर असू द्या, सिनियर सिटीजन असू द्या किंवा आपले घरातले वडील किंवा आई मध्यम वयाचे किंवा सिनियर सिटीजन, याच्यामध्ये जेव्हाही हे खाली बसतात किंवा बसलेले असतात तर त्यांच्या पायावर निळ्या किंवा जांभळ्या रंगाच्या ज्या शिरा आहे, ज्या नसा आहेत त्या फुगलेल्या असतात. आणि नेहमी हे जे लोकं आहेत ज्यांच्या नस फुगलेल्या आहे पायावरच्या, त्या एक कंप्लेंट करतात की त्यांना जेव्हाही ते उभे राहतात, ते चालतात, फिरतात, काही काम करतात तेव्हा त्यांचे पाय खूप जास्त प्रमाणात दुखतात, त्याला मुंग्या येतात, सूज येते आणि त्यांना चालताना किंवा कुठलंही कार्य करताना खूप जास्त प्रमाणात त्रास होतो. तर डिअर फ्रेंड्स, हा व्हेरिकोस वेन्सचा त्रास आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर व्हेरिकोस वेन्स म्हणजे काय, की व्हेरिकोस वेन्स म्हणजे पायाच्या नसा फुगणं. तर आजच्या टॉपिकमध्ये आपण जाणून घेऊ की व्हेरिकोस वेन्स म्हणजे काय, व्हेरिकोस वेन्स होण्याचं म्हणजे पायावरील नसा फुगण्याचे कुठले कुठले कारणं असतात, कुठल्या कारणाने पायावरील नसा फुगतात, कुठल्या कुठल्या रुग्णांना जे आहे लोकांना याचे जास्त प्रमाणात त्रास होऊ शकतो आणि आयुर्वेदामध्ये याच्यात नस फुगण्यावर म्हणजे व्हेरिकोस वेन्सवर काय मत व्यक्त केलं आहे, मॉडर्न मेडिसिनमध्ये काय आपण मत व्यक्त केलं आहे याच्यामध्ये, आणि पॉसिबल बेस्ट घरगुती उपाय किंवा किरकोळ औषधीच्या साहाय्याने आपण याला बरं करू शकतो का खरंच सर्जरीची गरज पडते. नमस्कार, मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आणि तुम्ही बघत आहात माझा channel Dr Swapnil Wadhavekar. Dear friends, मी मागील बऱ्याच वर्षांपासून वेगवेगळ्या डिझिजेसवर आयुर्वेदिक व ॲलोपॅथी मेडिसिनने उपचार करतोय. आपली कुठलीही औषधासंबंधी, आजारासंबंधी क्वेरी असेल, समस्या असेल तर तुम्ही आम्हाला मेसेज करू शकतात, आम्ही लवकरात लवकर त्याचा रिप्लाय करू. आपला वेळ न घेता मित्रांनो, हा महत्त्वाचा टॉपिक मी स्टार्ट करेल, तर न स्किप करता हा 5 ते 10 मिनिटांचा व्हिडिओ आपण आवर्जून बघावा ही विनंती. तर डिअर फ्रेंड्स, की सर्वात पहिला प्रश्न की व्हेरिकोस वेन्स म्हणजे काय आणि व्हेरिकोस वेन्स का होतं. तर मित्रांनो, पायामध्ये ज्या नस असतात, जेव्हा पायामध्ये ज्याही नस असतात, वेन्स असतात, त्या जेव्हा फुगतात, वेड्या वाकड्या होतात आणि जांभळ्या निळ्या निळ्या रंगाच्या दिसायला लागतात. मुळात त्या निळ्या रंगाच्याच असतात, पण जेव्हा ही नस फुगते अशा केसेसमध्ये ती फार उठून दिसते. कधी कधी तर इतकी फुगलेली असते की वेडीवाकडी होते, त्याच्यात गाठीची सुद्धा उत्पत्ती होते आणि गाठ झाल्यामुळे त्याच्यामध्ये व्रणाची उत्पत्ती होते, म्हणजे जखमेची, ज्याला आपण अल्सर म्हणतो, आणि त्याच्यातनं रक्तस्राव होतो. ही फार ॲडव्हान्स स्टेज असते ज्यांच्या पण नस फुगलेला आहे आणि जे दुर्लक्ष करतात त्यांची. तर थोडक्यात त्याला कारण काय, व्हेरिकोस वेन्स का होतं, तर सर्वात आधी हे समजून घेण्याला आपल्याला एक स्क्रीनवर डायग्रॅम दिसेल ज्याच्यामध्ये काही नस दिसतील तुम्हाला. पायामध्ये जितक्याही नसा आहे मित्रांनो, याचं महत्त्वाचं कार्य असं आहे की जेही ब्लड असतं, जे रक्त असतं, त्याला परत हृदयाकडे घेऊन जाणं. तर जितकेही रुग्ण आहे जे नेहमी कंप्लेंट करतात की पाय दुखते आणि जर त्यांची नस फुगली असेल तर अशा केसेसमध्ये त्यांच्या नसमध्ये जे वॉल असतात, वॉल म्हणजे झडप, ती निकामी झालेली असते किंवा खराब झालेली असते, कमकुवत झालेली असते. याच्या परिणामस्वरूप होतं काय की रक्त पायातून जे आहे पायाच्या नसांमधून परत हृदयाकडे योग्य मात्रेत जात नाही किंवा फार हळूहळू जाते. त्याच्यामुळे या लोकांना निरंतर वेगवेगळ्या दुखण्यांना सामोरं जावं लागतं. थोडक्यात रक्ताचा निचरा जो आहे पायातून नीट हृदयाकडे होत नाही, तर या फुगलेल्या नसांना व्हेरिकोस वेन्स म्हटलं जातं. आता कुठल्या कुठल्या कारणांनी व्हेरिकोस वेन्स होतं?
तर असे थोडक्यात जे लोक आहे आपल्या समाजामध्ये ज्यांचं फार कष्टाचं जीवन आहे, कष्टाच्या जीवनामध्येही ज्यांचं उभं राहण्याचं निरंतर काम आहे, याच्याच उलट असेही लोक जे सदैव बसून राहतात, बैठं काम ज्यांचं आहे, पण उभं राहणारे जितके पेशंट आहे ते आम्ही जास्त बघितले. जेंट्सच्याही मनाने आम्ही लेडीज पेशंटही जास्त बघितले, जेंट्स पेशंटही आजकाल भरपूर बघायला मिळतात. बट समजून घ्या की स्टँडिंग कोणाचा जॉब आहे, सिक्युरिटीचा जॉब आहे, शिक्षक वर्ग आहे, पोलीस आहे किंवा शेतकरी वर्ग आहे. अशाही केसेसमध्ये गर्भिणी महिलांनासुद्धा व्हेरिकोस वेन्सचा त्रास होतो. आणि आजकाल तुम्ही बघाल तर 28, 30, 35 या एजमधल्या लेडीज आणि जेंट्स आहे त्यांच्या घोट्यावर जर तुम्ही बघितलं तर निळ्या निळ्या ज्या वेन्स आहेत त्या फुगलेल्या असतात. कमी वयाच्या लोकांनाही हा त्रास व्हायला लागला आहे. 80-90च्या दशकांमध्ये जे आहे हा प्रॉब्लेम 50 नंतर 60 नंतर बघायला मिळायचा मित्रांनो, पण हा फार अर्ली स्टेजेसमध्ये हा बघायला मिळतोय, त्यामुळे हा खूप जास्त प्रमाणात धोकादायक आहे. आणि सर्वात शेवटचं जे कारण आहे, जर व्यक्ती लठ्ठ असेल तर अशा केसेसमध्येही शरीरातील पायाच्या ज्या नस आहे यांना संघर्ष करावा लागतो की चरबीवर प्रेशर देऊन रक्त पुन्हा हृदयाकडे नेणं. हे काही किरकोळ कारणं होते ज्याच्यामुळे व्हेरिकोस वेन्स वगैरे होतो. अनुवांशिकता सुद्धा पण या केसेसमध्ये काही काही प्रमाणात आढळते. तर काय आयुर्वेदाचं मत काय या केसेसमध्ये, ॲलोपॅथीचं काय मत काय आहे ते पण सुद्धा आपण जाणून घेऊ. मित्रांनो, शिरागत वात जो म्हटलं जातं म्हणजे व्हेरिकोस वेन्स म्हणजे शिरा फुगणं जे आहे आयुर्वेदामध्ये वात रोगांतर्गत येतं. तर याच्यामध्ये प्रधान दोष जो आयुर्वेदामध्ये सांगितला आहे तो शरीरात वाढलेला वात आहे, विशेषतः कमरेच्या खाली म्हणजे पायामध्ये वाढलेला वात. आणि याच्यासोबत त्याला साथ भेटते जे रक्त असतं शरीरामध्ये ते दुष्ट झालेलं असतं किंवा खराब झालेलं असतं. तर अशा केसेसमध्ये रक्ताचं वहनही योग्य होत नाही आणि शीर कुमकुवत झाल्यामुळे, वात शिरल्यामुळे ही शीर फुगून दिसते. तर आयुर्वेदामध्ये मेनली वात दोष कमी करणारी आणि रक्तदुष्टी दूर करणारी अशी चिकित्सा जर केली तर व्हेरिकोस वेन्समध्ये म्हणजे नसा फुगण्यांमध्ये खूप जास्त प्रमाणात आराम होतो. मॉडर्न मेडिसिन्समध्ये पण वेगवेगळ्या प्रकारची औषधी सांगितली आहे, कॅल्शियमचे काही उपाय सांगितले, स्टॉकिंग सांगितले आहे म्हणजे व्हेरिकोसचे सॉक्स सांगितले आणि अत्यधिक प्रमाणात जर वेन फुगली असेल, शीर फुगली असेल तर ते ऑपरेशन करण्याचा सल्ला देतात. खूपदा क्लिनिकमध्ये रुग्ण आम्हाला विचारतात की आम्हाला ऑपरेशन सांगितलं आहे, खरंच ऑपरेशन करायचं का? तर या प्रश्नाचं उत्तर मी आता देईल. किरकोळ प्रमाणात जर शीर फुगली असेल किंवा मध्यम स्वरूपामध्येही जर शीर फुगली असेल, ऑपरेशनचा क्रायटेरिया मित्रांनो तिथेच राहतो. किंवा शीर खूप जास्त मोठी फुगलेली आहे, एका बोटा एवढी फुगली आहे आणि त्याच्यात गाठी झाल्या आहे की असं दिसतंय की काहीतरी चोकअप तिथे झालेलं आहे आणि त्याला व्रण वगैरे झाला असेल, त्याच्यातनं रक्त वाहत असेल, खूप वर्षांपासून जर त्रास असेल, 7 ते 8 वर्षांपासून, 10 वर्षांपासून, तर अशा केसेसमध्ये डिअर फ्रेंड्स ऑपरेशन करणं अनिवार्य राहतं. अन्य जे लोकं आहे ज्यांना मध्यम स्वरूपामध्ये किंवा अल्प स्वरूपामध्ये जर प्रॉब्लेम असेल व्हेरिकोस वेन्सचा, तिथे ऑपरेशनची गरज पडत नाही. आता मेन उपायाकडे वळू आपण की कुठला उपाय केल्याने आणि कुठल्या कुठल्या गोष्टी जर आपण करतोय त्याने व्हेरिकोस वेन्सचा जर होणारा तो आपल्याला त्रास आहे तो आपण टाळू शकतो आणि दीर्घकाळापर्यंत निरोगी राहू शकतो. सर्वात पहिला महत्त्वाचा जो उपाय आहे मित्रांनो, जेव्हाही आपण रात्री झोपतात जर व्हेरिकोस वेन्सचा त्रास असेल तर पायाखाली झोपताना 1 किंवा 2 उशा आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे पिलो घ्यायचा आहे. पाय थोडासा उंच ठेवायचा आहे, जेणे की पायामध्ये जो निचरा रक्ताचा होत नाही हृदयाकडे तो रात्रभर 8 ते 9 तास तरी योग्यरित्या होतो.
दुसरं एक महत्त्वाचं उपाय जो आयुर्वेदानुसार राहील तो आहे स्नेहांचा वात जिथे कमी करायचा असेल तर वातासाठी तेलासारखं दुसरं औषध नाही, तर तेलाचा तुम्ही वापर करू शकतात मालिशसाठी. फक्त जी ही तेल मी आपल्याला सांगेल, एकतर घरगुती स्वरूपामध्ये तिळाचा तेलाचा तुम्ही वापर करू शकता आणि औषधीयुक्त तेल पाहिजे असेल तर महानारायण तेलचा तुम्ही वापर करू शकता. दोघांचेही फोटो तुम्हाला स्क्रीनवर दिसतील. तीळ तेल किंवा महानारायण तेल कुठलंही एक तेल घ्यायचं आहे, रात्री झोपताना मालिश करायची आहे आणि तेल मालिश करण्याआधी थोडं गरम करून घ्यायचं आहे. आणि मालिश जेव्हाही करतो आपण, ज्या नसा फुगलेल्या असतात व्हेरिकोस वेन्सची, ती खालून वरती करायची आहे, वरतून खाली अजिबात करायची नाही आहे. समजून घ्या तळव्यांचा हा भाग आहे, पायाचा हा घोटा आहे, तर खालून वरती सावकाश मालिश करायची आहे, वरतून आणि पुढून. जिथेही नस जास्त प्रमाणात फुगलेली आहे तिथे दाब अजिबात द्यायचा नाही आहे, हळूवारपणे मालिश करायची आहे. हे कंटिन्यू 1 ते 1.5 महिन्यासाठी आपल्याला करायचं आहे. आणि जेव्हा आपण मालिश करून सकाळी उठतो तर 10-1 मिनिटासाठी आपल्याला गरम पाण्यामध्ये आपले पाय शेकायचे. मालिशने होतं की वात जो वाढलेला आहे नसांमध्ये तर शीर बऱ्यापैकी चांगल्या प्रमाणात बसते आणि शेक सकाळी घेतल्यानंतर तिचं ब्लड सर्क्युलेशनही योग्य प्रमाणात होतं. रात्रभर मालिश केल्याने म्हणजे रात्री झोपताना मालिश केल्याने तेल चांगल्या प्रमाणात जिरतं, वाताचं शमनही होतं आणि जेव्हा तुम्ही सकाळी उठून हा पाय शेकता तर बऱ्यापैकी जे क्लॉग झालेल्या वेन्स असतात मित्रांनो त्या चांगल्यारीत्या मोकळ्या होतात. दुसरं महत्त्वाची जी गोष्ट आहे की आयुर्वेदामध्ये रक्तदुष्टीसाठी मंजिष्ठा सारिवा नावाच्या दोन वनस्पती सांगितलेल्या आहे. आपण अर्धा अर्धा चमचा गरम पाण्यातनं या वनस्पतीची पावडर घेऊ शकतो किंवा स्क्रीनवर तुम्हाला दोन काढे दिसतील, महामंजिष्ठादी काढा किंवा सारिवाद्यासव, हे पण तुम्ही 2-2 चमचे मसाजसोबत जे मालिश करायचे आहे त्याच्यासोबत साईड बाय साईड जे आहे महामंजिष्ठादी काढा किंवा सारिवाद्यासव दोघांपैकी एक काहीतरी औषध घेऊ शकतात. इतके गुणकारी औषध आहे. मालिश सर्वात जास्त महत्त्वाची आहे. आणि एक महत्त्वाचा व्यायाम व्हेरिकोस वेन्स ज्यांच्या पण नस फुगल्या आहे त्याच्यासाठी हा आहे की रोज जे आहे आपल्याला 25 ते 30 मिनिटांसाठी पायी फिरायचं आहे. पायी फिरणं हा इतका उत्तम व्यायाम आहे की पूर्ण शरीरामध्ये ब्लड सर्क्युलेशन फार छान होतं. तर त्यात पायाचा सुद्धा संबंध आला. पायामध्ये जो रक्ताचा निचरा नीट होत असतो तर जेव्हाही आपण डेली वॉकिंग करतात तरी पण याचा ब्लड सर्क्युलेशन खूप जास्त चांगलं होत असतं वॉकिंगमध्ये. तर डिअर फ्रेंड्स, हा आजचा व्हिडिओ होता ज्याच्यात मी पायावरील नसा फुगणे म्हणजे व्हेरिकोस वेन्स जो आहे ज्याच्याबद्दल आपल्याला व्हिडिओमध्ये सांगितलं. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडतो तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कंटिन्यू उभं राहून काम करणाऱ्या आपल्या मित्रांना किंवा फ्रेंड्सला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यासोबतच बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, कारण की जेव्हाही नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणू त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आपली आज्ञा घेतो. धन्यवाद.